तर आता आपण या ठिकाणी जी मुलाखत घेतली, तर हे आहेत सर्व असे कामगार, कर्मचारी, सहकारी आणि पूर्णपणे अशा पद्धतीने पूर्ण भाविक भक्त या असणाऱ्या चौकामध्ये आपल्याला पाहायला मिळते. हे आहे ते मलठण बाणगंगा नदी, फलटण.
हे काय म्हणतात बघा. मोठा मान घातलाय बरं का. कोणा भविष्यात आहे. नमस्कार ना भविष्यात.
तर हा जो रामयात्रा फलटण यात्रा आहे, ही किती वाजता सुरू झालेला रथ?
सकाळी ठीक 7 वाजता.
हा.
7 वाजता प्रभू रामचंद्रांचा रथ त्यांच्या रथखान्यातून बाहेर येऊन राम मंदिराच्या दरवाजामध्ये आला आणि प्रभू रामचंद्राचा आठवडाभर झालं प्रभू श्रीरामांच्या चरित्रावर कीर्तन आयोजित केलं होतं. 15 दिवस झाले, 7 दिवस झाले हे कीर्तन सेवा करत असताना कीर्तनमधूनच प्रभू रामचंद्र विराजमान झाले या रथामध्ये आणि आपल्या असंख्य भक्तांना भेटण्यासाठी ही नगर प्रदक्षिणा असावी असा मी विचार करतो. कारण जनतेचा राजा जो असतो तो दरवर्षी एक दिवस पूर्ण नगरामध्ये प्रदक्षिणा करत असतो, तेच ही प्रदक्षिणा असावी असा माझा समज आहे. आणि त्याच्यामध्ये महावितरणची सेवा करण्याचा योग येतोय, ही खूप नशीबवान गोष्ट आहे आणि एक भाग्यवान समजतो आम्ही स्वतःला की ही सेवा करण्याची संधी भेटते आहे. एक तन मन धन अर्पण करून सर्वच जण श्रीरामाची सेवा करत असतात. त्याच्यामध्ये महावितरण असेल, पोलीस कर्मचारी असतील, आरोग्य सेवक, अग्निशामक दल, सगळे सरकारी कर्मचारी ह्या रथोत्सवामध्ये सामील होत असतात. फलटण पंचक्रोशीतील आजूबाजूची संपूर्ण गावं या रथोत्सवामध्ये सहभागी होऊन प्रभू रामचंद्रांचं दर्शन घेण्यासाठी आतुरता लागलेली असते. आणि गेली 300 वर्ष झालं हा रथोत्सव चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची सासरवाडी आणि छत्रपती.
संभाजी महाराजांचे आजोळ असं असणारं फलटण संस्थान या ऐतिहासिक नगरीमध्ये रामरथ हा मोठ्या उत्साहात आणि जोशामध्ये सुरू आहे.
तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांची जी सासरवाडी आहे, तर ही सासरवाडी आहे ते म्हणजेच फलटण. या फलटण नगरीमध्ये प्रभू श्रीरामचंद्र यांचा रथ उत्सव या ठिकाणी चालू आहे आणि हा अखंडपणे रथ आजपर्यंत चालू झालेला आहे. पाहतोय आपण या ठिकाणी घुगऱ्यांना देखील आहेत.
आदरणीय.
आदरणीय आणि सिनियर असे हे व्यक्तिमत्व रथाच्या पाठीमाग आणि या महावितरणचे विभागीय अतिशय सुंदररित्या नेतृत्व करणारे, सर्वांना एकोप्याने एकत्रित घेऊन पुढं चालणारे विभागाचे असणारे अध्यक्ष या ठिकाणी आहेत.
विभागीय अध्यक्ष.
तुम्ही म्हणाल की ह्या रथावरती जाऊन काय करतोय, तर मित्रांनो, ही लाईन आहे, ST line आहे, हाय टेन्शन लाईन. तर हे लाईन ह्या असणाऱ्या रथाला लागू नये, हे अंतर आहे, ह्या रथाला लागू नये ह्याची सर्व पूर्णपणे दक्षता घेण्याचं काम हे महावितरण करत असते या. आणि हे कार्य गेले काही वर्षापासून आपल्याला प्राप्त झालेलं आहे.
एक देऊ का तुम्हाला? एक देऊ का तुम्हाला? नाही नाही, मी आहे की. तुम्ही काय करायचं, इथून द्यायचं, मी डायरेक्ट माग.
तरी सुद्धा माझी इकडून तयारी मागे यायला.
नाही नाही, मी आहे की, मी आहे की.
धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटतोय नक्कीच सांगा. तर आता आपण काय सांगाल की रथावरती आहात आपण या ठिकाणी, जो रथाचा कळस आहे ह्या रथाच्या कळसावरती हे कुणा कुणाला या रथावरती उभं राहण्याची संधी वगैरे प्राप्त होते?
नमस्कार. नमस्कार. एक ऊर भरून आलाय, अंगावर काटा येतोय की ह्या रथावरती गेली 300 वर्ष झालं फक्त महावितरणच या रथावर चढून आपली सेवा बजावत असतं. ना पोलीस, ना आरोग्य खातं, ना अग्निशामक, ना आर्मी, ना तुम्हाला सांगतो कोणतेही सरकारी क्षेत्र असो, नगरपालिका असो, कोणत्याही कोणालाही या रथावर वर चढून उभं राहण्याचा अधिकार नाही.
नगरपालिका.
फक्त तो महावितरणला आहे. आणि हेच आमचं मोठं भाग्य समजतो. हेच पुनर्जन्माचं आमचं काहीतरी पुण्य केलेलं असेल तेच आम्ही मान्य करतो आणि एक योग्य अशी सुरक्षित सेवा देण्याचा प्रयत्न करतो. श्रीरामचरणी एवढीच प्रार्थना करतो की दरवर्षीप्रमाणे आम्हाला ही संधी मिळावी.
हीच इच्छा व्यक्त करतो. जय श्रीराम.
बोला प्रभू रामचंद्र की
जय.